नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीत prakash ambedkarांच्या वंचित बहुजन आघाडीला एकही जागा जिंकता आली नसेल तरी वंचितने आपला मतटक्का कायम राखला आहे. म्हणजे या निवडणुकीत महायुतीची लाट होती, सुनामी होती. या विरोधी लाटेतही भाजपने आपला मतटक्का कायम राखला आहे. वंचितला या निवडणुकीत 3.1% मतं मिळाली, म्हणजे 3.1% म्हणजे 14,22,000 मतं मिळाली आहेत. विधानसभा निवडणुकीत 14,22,000 मतं वंचितच्या उमेदवारांनी मिळवली आहेत. हा टक्का, टक्क्याच्या भाषेत बोलायचं तर हा 3.1%. 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत वंचितला 15,82,000 मतं मिळाली. 15,82,000 म्हणजे टक्क्याच्या भाषेत 3.6%, 3.6% म्हणजे भाजपने आपला मतटक्का जवळपास कायम ठेवला आहे. इतरांची जी धुळधाण झाली तशातलं वंचितचा तसं झालं नाही. वंचितने आपला टक्का कायम राखला आहे आणि निवडणुकीच्या राजकारणात मतटक्का कायम असणं ही मोठी गोष्ट आहे. म्हणजे परिवर्तन आघाडी किंवा बाकी इतर जे लहान सहान पक्ष त्यांच्या तुलनेत, म्हणजे मनसे सुद्धा त्यांच्या तुलनेत वंचित आघाडीने जास्त मतं घेतली आहेत. 6 आघाड्यांमधील 14 आंबेडकरी पक्ष आणि त्यांचे 674 उमेदवार यावेळी विधानसभेच्या रिंगणात होते. 674 उमेदवार, एवढ्या प्रचंड संख्येने उमेदवार उभे असताना वंचितने आपली वेगळी ओळख कायम राखली. या निवडणुकीत वंचित हा एकच पक्ष असा होता की जो स्वबळावर, म्हणजे वंचितने ही निवडणूक स्वबळावर लढवली होती. हे सांगणं महत्वाचं आहे की वंचितने स्वबळावर लढवली. काही जागी वंचित चालला, वंचितमुळे महाविकास आघाडीला 20 जागावर फटका बसला.
वंचितमुळे महाविकास आघाडीला 20 जागावर फटका बसला आहे. वंचितने 200 जागा लढवल्या, त्यातल्या 194 जागावर डिपॉझिट गेलं. एका जागी भाजप म्हणतो वंचितचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होते एका जागेवर, तर 58 जागी वंचितचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते. राजकारणात, निवडणुकीत, आयुष्यात यश आणि अपयश, यशापयश चालूच असते. पण जो टिकतो, टिकून राहतो, टिकायचा प्रयत्न करतो, तो पुढे जातो. वंचितने मतटक्का कायम राखला आहे, त्याबद्दल अभिनंदन वंचित. आपणही कॉमेंट करा, काय वाटतंय तुम्हाला वंचित बद्दल. नमस्कार.